सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
चाळीसगाव शहरातील भारतीय जनता पार्टीचे माजी शहर अध्यक्ष घृष्णेश्वर पाटील यांनी नाराजी वक्तव्य केले होते. जागर जनस्थानच्या माध्यमातून त्यांच्याशी संपर्क साधण्यात आल्याने घृष्णेश्वर पाटील यांनी सांगितले की, माझी पक्षाशी नाराजी नाही, माझी नाराजी आमदार मंगेश चव्हाण यांच्याविषयी आहे. यांना चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर जरी झाली तरी देखील कुठल्याही प्रकारची त्यांना मदत देखील मी करणार नाही. पक्षाच्या वरिष्ठांनी मला सांगितले तरी मी आमदार मंगेश चव्हाण यांचे काम करणार नाही आणि मी घरी बसणे पसंत करेन, असे मी ठामपणे सांगतो. पक्षाचे निरीक्षक अनुपजी अग्रवाल यांनी देखील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात विचारविनिमय बैठक न घेता आमदार मंगेश चव्हाण यांच्या कार्यालयातच घेतल्याने विचार मांडण्यास अडथळा निर्माण झाले होते. याच कारणाने आमदार मंगेश चव्हाण यांच्याविषयी नाराजी असणाऱ्यांनी आपली मते मांडली नाही. तसेच पाकीटबंद लिफाफे हे देखील वरिष्ठांपर्यंत पोहोचले नाही, असे देखील भारतीय जनता पार्टीचे माजी शहर अध्यक्ष घृष्णेश्वर पाटील यांनी सांगितले.
आपण भाजपाचे माजी शहराध्यक्ष आहात. आपण जे वक्तव्य केलं की भाजपामध्ये कुठलीही लोकशाही राहिली नाही बा, असं वक्तव्य करलं आपण जे केलं आहे याच्यावर आपण का केलं हे वक्तव्य, हे आपण सांगू शकाल?
मुळात भाजपात लोकशाही राहिली नाही असं वक्तव्य माझं नाही आहे, परंतु भाजपच्या रचनेनुसार जी भारतीय जनता पार्टी आधीपासून ज्या रचनेनुसार चालत आली आहे त्याला छेद घालत चाळीसगाव विधानसभा असेल किंवा चाळीसगाव शहर ग्रामीण असेल या भागात त्या पद्धतीने कार्य चालू नसल्या कारणाने ही चाळीसगाव विधानसभेतील संघटना ही प्रायव्हेट लिमिटेड सारखी काम करत असताना दिसते आहे. आणि अशा संदर्भात मी वेळोवेळी वरिष्ठांना सूचनाही केल्या आहेत आणि म्हणून त्या गोष्टीचा, त्या शब्दाचा असा अर्थ काढून कदाचित लोकशाही नाही असं सांगितलं गेलं आहे.
आम्हाला असं माहिती पडलं आहे की बा आपण कुठली तरी तक्रार आमदारांविषयी वरिष्ठ कार्यालयाकडे केली आहे, तर सदर ती तक्रार वरिष्ठांपर्यंत पोहोचली नाही म्हणून आपण असं वक्तव्य केलं आहे.
मुळात पक्षात काम करत असताना पक्षातील किंवा लोकप्रतिनिधींच्या संदर्भात वरिष्ठांशी कायम कम्युनिकेशन चालू असतं. आमच्यात काही उणेदुणे असतील आणि त्या संदर्भात वरिष्ठांना मी माझ्या सर्व गोष्टी, सर्व बाबी पोहोचवल्या आहेत आणि त्या मी आमदारांशी सुद्धा शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे असं काही नाही आहे की माझं म्हणजे वरिष्ठांनी ऐकून घेतलं नाही किंवा त्याच्यामुळे हा प्रकार घडतोय. मुळात मी तुम्हाला या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की मी भारतीय जनता पार्टीमध्ये बऱ्याच वर्षापासून कार्य करत आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याची काहीतरी इच्छा असते आणि म्हणून मला सुद्धा वाटतं, कारण की यापूर्वीसुद्धा भारतीय जनता पार्टीने सामान्य लोकांना आमदार केलं आहे, खासदार केलेलं आहे आणि आजही तीच पद्धत आहे. म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा एक अपेक्षा आहे की मला सुद्धा विधानसभेची जर संधी दिली तर मला तालुक्याची सेवा करण्याची एक चांगला योग येईल आणि निश्चितपणाने मागच्या काळापेक्षा येणाऱ्या काळात मी तालुक्याचा विकासासह सगळ्यांची सेवा करू शकतो, म्हणून मी आमच्या संघटनेकडे ही अपेक्षा व्यक्त केली.
आपण भाजपाचं कार्य बऱ्याच वर्षापासून करताय, तर कदाचित आपल्याला आमदारकीचं तिकीट भेटलं किंवा नाही भेटलं तर त्याविषयी आपल्याला काय मत वाटतं?
हे बा, अपेक्षा करणं काही चुकीचं नाही आहे. प्रत्येक व्यक्ती आपल्या घरात आपल्या वरिष्ठांकडनं, आपल्या ज्येष्ठांकडनं अपेक्षा करत असतो, तसंच मी संघटनेकडनं ही अपेक्षा केलेली आहे. परंतु हे करत असताना जी प्रक्रिया राबवली जाते आणि ती प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने राबवली गेली आणि म्हणून आम्ही परवा बैठक,
चुकीची पद्धत राबवली गेली म्हणजे तुमचा आक्षेप कोणावर, जिल्हाध्यक्षांवर आहे का
जिल्हा अध्यक्ष आणि निरीक्षक, हां, मुळात ही जी प्रक्रिया असते ही प्रक्रिया आजपर्यंत संघटनेत होत असताना सगळ्यांना विश्वासात घेऊन जे अपेक्षित असतात यांना आधी सूचना केली जाते, निरीक्षक येतात, निरीक्षक प्रत्येकाचं मत घेतात आणि त्यांचं ते मत हे गोपनीय असतं आणि ते गोपनीय मत हे वरपर्यंत पोहोचवतात.
यांवर? त्यांनी कशा पद्धतीने केली व
प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी काम करत असताना काहीतरी आशा बाळगून काम करत असतो. समाजसेवा, राजकारण करत असताना कुठेतरी आशा अपेक्षा असतात आणि ही एक वेळ असते की त्या कार्यकर्त्यांना किमान विचारलं जातं की आपल्या विधानसभेत आपल्याला कसा लोकप्रतिनिधी हवा आणि त्याच्याकरता मग ती लोकसभा असो, विधानसभा असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शन असो, ही पार्टीची रचना आहे. परंतु ह्यावेळेस त्या पद्धतीने ती म्हणजे जे तुम्ही पहिले प्रश्न विचारला लोकशाही, ती लोकशाही पद्धतीने राबवली गेली नाही असं निदर्शनास आलं आणि त्या संदर्भात मी आमच्या वरिष्ठांशी कम्युनिकेशन केल्यानंतर सुद्धा त्यात सुधारणा झाली नाही आणि म्हणून आपल्या माध्यमातून हे मी त्यांच्यापर्यंत व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकारी, कार्यकर्ते व तालुक्यावासियांसाठी या प्रकारे मला सांगावं लागतं, याचा मला स्वतःला खेद आहे.
पाकिट गायब झाले याची काही आपण ठोक कसं करणं सांगू शकाल वरिष्ठांपर्यंत तुमच्या?
पाकिट गायब झाले, जे निरीक्षक आले होते त्यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी पाकिटं केलेत, आम्हाला काही कार्यकर्त्यांच्या मार्फत ते पाकिटं एका ठिकाणी आढळून आले आणि तसे आम्हाला माहिती मिळाली आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की कदाचित त्या पाकिटांमध्ये आमच्यासारख्यांचे नावं असल्या कारणाने आमचे नावं वरिष्ठांपर्यंत पोहोचू नये व वरिष्ठांनी आमच्या नावाचा विचार करू नये म्हणून ती घटना घडली अशी आमची शंका आहे.
यामध्ये जे निरीक्षक होते यांनी म्हणजे जे पाकिट यांनी गहाळ केले त्याला सांगण्याचा उद्देश असा आहे की जे स्टँडिंग आमदार आहेत या स्टँडिंग आमदारांनी निरीक्षकांना सांगितल्यामुळे हे प्रकार घडले का?
मुळात आता ह्या बाबतीत सांगणं कठीण आहे. प्रक्रियेत जिल्हा अध्यक्ष आदरणीय जळकेकर महाराज आणि निरीक्षक आदरणीय अनुपजी अग्रवाल हे या प्रक्रियेत होते आणि ह्या बाबतीत तेच उत्तर देऊ शकतात की नेमकं त्या पाकिटांच्या संदर्भात खरी माहिती काय आहे हे तेच सांगू शकतात.
आपल्याला जर भाजपाने तिकीट दिलं नाही, येणाऱ्या विधानसभेला आपण भाजपाचं काम कराल का नाही?
का बंड पुकारणार?
निश्चित या संदर्भात आता सांगणं योग्य ठरणार नाही. येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीकडून आम्हाला अपेक्षा आहेत. ज्या विधानसभा क्षेत्रात काही चुकीच्या काही गोष्टी घडत आहेत या संदर्भात आम्ही वेळोवेळीवरती सांगितलेलं आहे, त्यात सुधारणा होणं आम्हाला अपेक्षित आहे आणि आमच्या अपेक्षेप्रमाणे जर नाही झालं तर कार्यकर्त्यांशी संवाद किंवा चर्चा करून पुढच्या संदर्भात दिशा ठरवली जाईल.
जसं की खासदार उन्मेष पाटील यांच्याबरोबर झालं त्या प्रकारात विधानसभेला आमदार मंगेश चव्हाण बरोबर होईल का असं वाटतं का आपल्याला? का भाजपा स्टँडिंग खासदार बदलू शकते तर चाळीसगावचा विधानसभेचा आमदार बदलू शकेल का?
मुळात हा प्रश्न वरिष्ठांचा असतो. वरिष्ठांनी ह्या गोष्टी करत असताना विचारपूर्वक केला पाहिजे.
जागर जनस्थानसाठी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.